नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ असलेले सौंदत्तीचे यल्लम्मा माऊली म्हणजेच रेणुका माता या देवस्थानाविषयी अधिक माहिती, या मंदिराचा इतिहास, स्वरूप तसेच भक्तांची श्रद्धा काय आहे, या मंदिराचे वैशिष्ट्य काय आहे, तसेच या सौंदत्ती डोंगरावर कडक भाकरीची सुरुवात कशी झाली आणि या भाकरीला का महत्त्व आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती हे एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे, जिथे यल्लम्मा देवीचे स्थान आहे. ही देवी दक्षिण भारतात, विशेषतः कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये मातृदेवी स्वरूपात पूजली जाते. अत्यंत प्राचीन असे हे मंदिर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेजवळील एक मुख्य तीर्थक्षेत्र असून विविध राज्यातील भाविक येथील देवदर्शनासाठी येतात. आज आपण या देवस्थानाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. यल्लम्मा मंदिर म्हणजेच रेणुका मंदिर म्हणूनही ओळखले जाते. रेणुका आणि तीर्थक्षेत्र भारताच्या कर्नाटक राज्यातील सौंदत्ती शहरापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर आहे. हे पूर्वी सिद्धाचल पर्वत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि आता यल्लम्मना गुड्डा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या टेकडीवर वसलेले आहे, जे मंदिराच्या नावावर आहे. मंदिरातील देवता देवी यल्लम्मा किंवा येल्लामा किंवा रेणुका आहे, ज्याला प्रजनन देवी म्हणून पूज्य केले जाते. हे मंदिर प्राचीन देवदासी प्रथेशी संबंधित आहे, ज्याला मुलींना मंदिरात समर्पित केले जाते, जी कर्नाटक सरकारने एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये देवदासी निषेध कायद्याद्वारे नष्ट केली. सिद्धाचल किंवा रामगिरी पर्वतरांगांचा एक भाग असलेल्या या टेकडीवर मलप्रभा नदीचे दर्शन घडते. येथे राष्ट्रकूटाच्या सुरुवातीच्या किंवा चालुक्य काळाच्या उत्तरार्धातील आठव्या ते अकराव्या शतकाच्या मध्यापर्यंतच्या व्यवसायाचे पुरातत्त्वीय पुरावे आहेत आणि या काळापूर्वीच्या मेथो मेगालिथिक थडग्यांचा देखील समावेश आहे. आता आपण या मंदिराचा इतिहास आणि स्वरूप जाणून घेऊया. सौंदत्तीच्या यल्लम्मा माऊलीचे मंदिर हे इसवी सन पंधराशे चौदाच्या सुमारास बांधल्याचे सांगितले जाते. भारतीय मंदिर स्थापत्यकलेचा भाग असलेला चालुक्य शैलीतील वास्तुकलेचे उत्तम उदाहरण म्हणजे सौंदत्तीचे यल्लम्मा मंदिर. या मंदिरात यल्लम्मा देवी ही मुख्य देवता आहे, जिला रेणुका माता म्हणूनही ओळखले जाते. ही देवता परशुरामाची आई आणि महाशक्तीचा दिव्य अवतार आहे. या ठिकाणी विविध जाती धर्माचे भक्त समुदाय मोठ्या श्रद्धेने देवीची उपासना करतात.
आता आपण जाणून घेऊया भक्तांची श्रद्धा. सौंदत्तीची यल्लम्मा माऊली अनेकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिरात पूजा केल्याने शारीरिक तसेच मानसिक त्रासातून मुक्ती मिळते. उत्तम आरोग्य, सुखसमृद्धी आणि जीवनात यश मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच यल्लम्मा माऊलीकडे मनोभावे प्रार्थना केल्यास नकारात्मक शक्तींपासून रक्षण होते असेही म्हटले जाते. या मंदिराशी गोंधळी, जोगतीन आणि देवदासी परंपरा पूर्वीपासून जोडलेली आहे. मात्र गेल्या काही काळात सशक्त सामाजिक बदलामुळे या परंपरा लोप पावताना दिसत आहेत. दक्षिण भारतातील एक मातृदेवता म्हणून कर्नाटकातील सौंदत्ती हे तिचे मुख्य स्थान आहे. ती कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र या प्रांतातील असंख्य लोकांची उपास्य देवता व अनेक कुटुंबांची कुलदेवता आहे. तिच्या भक्तांमध्ये तथाकथित खालच्या थरातील लोकांची संख्या अधिक आहे. यल्लम्मा या कानडी शब्दांचे सर्वांची माता आणि सप्तमातृका हे दोन्ही अर्थ तिचे सर्जनशील मातृस्वरूप दर्शवतात. यल्लम्मा व रेणुका यांचे ऐक्य मानले जाते. गंधर्वाची जलक्रीडा पाहताना विचलित झालेल्या रेणुकाचा म्हणजे जमदग्नींच्या आदेशावरून परशुरामाने वध केला आणि तिला पुन्हा जिवंत करताना मातंगीचे म्हणजेच मांगिनीचे मस्तक तिच्या धडाला लावले व तिचे मस्तक मांगिनीच्या धडाला जोडले गेले अशी पुरातन कथा आहे. जिवंत झालेल्या दोघींपैकी एक यल्लम्मा व दुसरी मरिअम्मा बनली. काळाच्या ओघात स्थानिक मातृदेवतेचे पुराणातील रेणुकेशी ऐक्य झाले हे या कथेवरून सूचित होते. तिला पार्वतीचा अवतार मानण्यात आले असून लज्जागौरी, एकवीरा, जोगुळांबा, भूदेवी, मातंगी, यमाई व सातेरी ही तिचीच रूपे होत असे अभ्यासकांना वाटते. रेणुका या शब्दाचा रेणुमयी पृथ्वी हा अर्थ. भूदेवीचे योनी प्रतीक असलेल्या वारुळाच्या स्वरूपात होणारी रेणुका व यल्लम्मा यांची पूजा, योनी प्रतीक असलेल्या कवड्यांचे यल्लम्माच्या पूजेतील महत्त्वाचे स्थान, अपत्यप्राप्तीसाठी वांझ स्त्रियांकडून तिला केले जाणारे नवस, जी आई-बापाविना पृथ्वीवरून निर्माण झाल्याची आणि तिने कोंबडी बनून घातलेल्या तीन अंड्यातून ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा जन्म झाल्याची कथा.
इत्यादी गोष्टींवरून यल्लम्मा ही सर्जनशील आदिशक्ती असल्याचे सूचित होते. यल्लम्माचे वैधव्य सूचित करण्यासाठी तिची मानवी प्रतिनिधी असलेल्या जोगतीणीचा माघी पौर्णिमेचा चुडा जी फोडतात आणि सौभाग्य सूचित करण्यासाठी ज्येष्ठी म्हणजे अहैव पौर्णिमेला पुन्हा चुडा भरतात ही प्रथाही तिचे हे स्वरूप स्पष्ट करते.
यल्लम्माच्या उपासनेत जोगतिणींना व पुरुषत्वहीन जोगत्यांना असलेले महत्त्व, पुरुष जोगत्यांनाही स्त्रीवेष धारण करण्याची प्रथा निर्मिती केल्यानंतरही देवीचे कौमार्य भंगत नाही या श्रद्धेमुळे तिला कोरी भूमिका म्हणजेच कुमारी भूमी मानण्याची पद्धत, परशुरामाला बिनबापाचा मुलगा म्हणून हिणवले जाण्याची कथा इत्यादींवरून यल्लम्माच्या उपासनेत मातृतत्त्वाचे प्राधान्य, पितृतत्त्वाचे गौणत्व असल्याचे स्पष्ट होते. सौंदत्ती येथील देवीचे मंदिर सुमारे तेराव्या शतकातील आहे. आंध्रमधील आलमपूर या शक्तिपीठाचे मूळचे नाव यल्लामापूरचे असले पाहिजे. देवी कडक परंतु भावभोळी असल्याचे मानले जाते. तिची मूर्ती चतुर्भुज व बसलेल्या स्थितीत असते. तिच्या डोक्यावर मुकुट व हाती डमरू, त्रिशूळ, पाश व ब्रह्मकपाल ही आयुधे असतात. सौंदत्ती येथे प्रचंड यात्रा भरते. देवीला चांदीचा पाळणा वाहणे, बगाड घेणे, लिंब नेसणे इत्यादी प्रकारे नवस फेडले जातात. चंद्रगुत्ती येथे रेणुकांबेची नग्न होऊन पूजा केली जाते. सौंदत्ती येथेही ब्रिटिश अनुदानित तसे घडत असल्याचा उल्लेख मिळतो. नवसाने झालेल्या मुला-मुलींना वा केसात जट झालेल्या मुलींना देवीला वाहतात. वाहिलेला मुलगा जोगती व मुलगी जोगतीण बनते. मुली देवदासी बनून गणिकावृत्तीने जगतात. कवड्यांची माळ घालणे, देवीची मूर्ती असलेली परडी म्हणजेच जग डोक्यावर घेणे आणि कपाळाला भंडारा लावणे हेही जोगती बनण्याचा विधी असतो. आता आपण जाणून घेऊया यल्लम्मा डोंगरावर म्हणजे सौंदत्ती डोंगरावर कडक भाकरीची सुरुवात कशी झाली आणि या भाकरीला का महत्त्व आहे. पूर्वी बैलगाडी घेऊन भाविक देवीच्या डोंगराकडे निघत. सोबत शिदोरीही घेत होते. यात्रा काळात रोज भाकरी तयार करणे शक्य नसल्याने कडक भाकरीची सुरुवात झाली. कटक रोटी म्हणजेच कडक भाकरी हा शब्द देवीच्या दर्शनाला येणाऱ्या महाराष्ट्रातील भाविकांना देखील चांगलाच परिचयाचा आहे. कारण सौंदत्ती डोंगरावर गेल्यानंतर ही भाकरी खाल्ल्याशिवाय बहुतेक कोणताही भाविक माघारी परतणार नाही. केवळ सौंदत्तीतच नव्हे तर बेळगावसह उत्तर कर्नाटकातील भाविक ही भाकरी आवर्जून आपल्या घरी करतात. पण सौंदत्तीच्या डोंगरावर मिळणाऱ्या भाकरीची चवच न्यारी. सौंदत्ती डोंगरावर असलेल्या काही लमाणी आणि स्थानिक कुटुंबांकडून कडक भाकरी तयार करून त्याची विक्री केली जाते. या ठिकाणी दोन कडक भाकऱ्यांसमवेत मोड आलेल्या मुगाची भाजी, हिरव्या मिरच्यांची चटणी घालून वांग्याची भाजी, थोडे दही, काळ्या तिळाची चटणी, भुईमूग शेंगाची चटणी दिली जाते. काही वेळेस काळे तीळ घालून तयार केलेली वांगी, बटाटा मिक्स भाजी देखील मिळते. ही भाजी अत्यंत रुचकर असते. यासाठी वीस ते तीस रुपये आकारणी केली जाते. त्यामुळे बहुतेक जण आवर्जून जेवणासाठी म्हणून ही भाकरी त्यासोबत दिले जाणारे पदार्थ घेतात. ही चव अन्य कुठेही सापडणार नाही.
जोंधळा किंवा बाजरीपासून या भाकऱ्या तयार केल्या जातात. सौंदत्तीची वर्षातून दोन वेळा मोठी यात्रा भरते. डिसेंबर महिन्यात महाराष्ट्रातील भाविक देवीचे दर्शन घेतात. जानेवारी महिन्यात होणाऱ्या यात्रेत बेळगावसह उत्तर कर्नाटकाचे भाविक दर्शनाला जातात. देवीच्या यात्रेत भाविक तीन दिवस डोंगरावरच वास्तव्य करतात. देवीची सामूहिक गाव पातळीवर परडी देखील भरली जाते. ही परंपरा आजही कायम आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.